Manoj Jarange Patil यांचा मोर्चा आता नवी मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. राज्यभरातून ठिकठिकाणीहून मराठा समाजातील नेते असतील, नागरिक असतील, जे आता आज मराठा समा वाशी एपीएमसी मध्ये पोहोचलेले आहेत. आपल्यासोबत एक नागरिक असे आहेत जे चौदाशे किलोमीटर सायकलवरती प्रवास करून आज वाशी एपीएमसी मध्ये पोहोचलेले आहेत. दादा, काय सांगशील, आज तू चौदाशे किलोमीटर प्रवास हा जो सायकलवरती केलेला आहेस, काय नेमकी तुझी भावना आहे आणि तू कुठून आलेला आहेस?
अ, वरुड चक्रपान ते चलो मुंबई. पहिल्यान मी अ, आंतरवाली सराटीला वरुड चक्रपान ते आंतरवाली सराटीला भाऊलं मीटिंगसाठी भेटाय गेलतो. सायकलवर प्रवास, अ, जाणं दोनशे येणं दोनशे, चारशे किलोमीटरचा प्रवास अ, झाला माझा आत्तापर्यंत. आणि पुन्हा वरुड चक्रपान ते चलो मुंबई आणि हे सगळं तेराशे चौदाशे किलोमीटर अंतर सुखरूप मी पार पाडले. मला कुठलीही अडचण आली नाही. मी उन्हात तान्हात थंडीत सगळ्यांच्या लेकरासाठी अ, आपल्या दादासारखाच माझा संघर्ष आहे. पण मी असं म्हणत नाही की त्याच्याच त्याच्या खांद्याला खांदा लावून माझा संघर्षाचा अ, अ, हे ते, लढा आहे. आणि मी सगळ्या मराठा बांधवाच्या लहान लेकराच्या हितासाठी आरक्षणासाठी मुंबईला आझाद मैदानावर भाऊला भेटायला चाललो आहे सायकलीवर.
कोणत्या जिल्ह्यामधून आलाय तुम्ही?
आ, हिंगोली जिल्हा.
या हा जो प्रवास होता चौदाशे किलोमीटरचा, यामध्ये कुठल्या महत्वाच्या नेत्यांशी किंवा कुठल्या महत्वाच्या माणसांशी तुमची भेट झाली का?
माझ्या अ, माझी कोणत्या नेत्याशी भेट झाली नाही. सकल मराठा बांधवांनी माझ्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावा गाव पातळीवर माझी राहण्याची जेवण्याची सोय केली आहे. कारण की माझा नेत्याशी काही संबंध नाही. कारण की जेवढे नेते म- मराठ्याचे तेवढे नेते गांडू आहेत.
पाहायला गेलं तर हा जो उत्साह आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आज जो सकारात्मक तोडगा निघेल अशी माहिती समोर होते. दादा, काय सांगशील, आज सकारात्मक तोडगा निघेल, जे सरकारचं शिष्टमंडळ आहे ते जरांगे पाटील यांना भेटायला आलेलं आहे, कुठेतरी सकारात्मक निर्णय होईल आणि आज तुम तुम्ही गुलाल इथेच उधळणार आणि तुम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळेल अशी कुठेतरी माहिती देखील समोर होते.
माझं सकल मराठा समाजाच्या बा- बांधवांना एवढंच सांगणं आहे आणि माझे मराठी योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी आम्ही अंबड तालुका हस्तपोखरी ह्या गावातून आलेलो आहे आणि आम्ही पूर्ण आंतरवाली सराटी ते इथपर्यंत त्यांच्यासोबत पायी आलेलो आहे. आणि त्यांचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, हे खरे क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे यांच्या मुलाबाळाची न फिकर करता हे आपल्या सकल मराठा बांधवाच्या मुलाबाळाची पूर्ण फिकर करत आहे. मीडियाच्या माध्यमातून मी एकच सांगू शकतो, माझ्या डोळ्याचा शेण आहे, मी मनोज दादाची मुलं लेकरं बाळ रडताना बघितलेले आहे आणि हे आपल्या मुलाबाळासाठी इथपर्यंत संघर्ष करीत आहे. एक मराठा लाख मराठा.
गुलाल वगैरे काही आणलाय काय? कारण आज तुमचा
गुलाल आमचा इथले समाज बांधव गुलाल घेऊन ट्रकनी उभे आहेत. फक्त हे सरकार झोपी गेलेलं आहे आणि ह्या सरकारला जागी करण्यासाठी आम्ही मुंबईत आलेलो आहे. इथं खूप आमची सुविधा आहे, पण आम्हाला हे क्षण ह्यो क्षण जो आहे ह्यो दादाच्या सोबत राहून आम्ही गुलाल घेणार आहे.
खूप खूप धन्यवाद saam टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. होतं मराठा समाजातील काही नागरिक, त्यांनी असं सांगितलं आहे की आमचे मराठा समाजातील जनता ट्रकभर गुलाल घेऊन उभे आहेत, मात्र सरकार झोपी गेलं आहे आणि त्या सरकारला जागा करण्यासाठी आम्ही आज मुंबईमध्ये आलो आहोत. कॅमेरामॅन दीपक सह मी सूरज मसुरकर, saam tv, Vashi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.